Sillod तालुक्यातील अंभई येथे छत्रपती संभाजीनगर शहरातील माणिक हॉस्पिटल यांच्या वतीने बालाजी मंदिर येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरास ग्रामपंचायत अंभई आणि डॉक्टर असोसिएशन अंभई यांनी सहकार्य केले. यावेळी doctor Ashish Kale, doctor Pradeep Devkate, doctor Ankita Bobde, doctor Sandhya Kondpalle या तज्ज्ञ डॉक्टरांनी नागरिकांची आरोग्य तपासणी केली आणि यावेळी मोठ्या प्रमाणावर आरोग्य तपासणीसाठी पुरुष, महिला, बालके यांनी गर्दी केली होती. अंभई परिसरातील रुग्णांनी सकाळपासूनच तपासणीसाठी रांगा लावल्या होत्या. या मोफत आरोग्य शिबिराचा गोरगरीब लोकांना चांगला फायदा झाल्याचं उपस्थित रुग्णांकडून सांगण्यात आलं आहे. आणि यावेळी गावातील रितेश जयस्वाल आणि मोहसिन देशमुख यांच्या वतीने मोफत औषधी वाटप करण्यात आली. आणि यावेळी माणिक हॉस्पिटलच्या अर्चनामुळे कुलकर्णी, संदीप जाधव, अजिंक्य काळे, फहाद देशमुख, नवीद देशमुख, नासेर देशमुख डॉक्टर आणि कर्मचारी होते. तर अंभई येथील रामदास दुतोंडे, उपसरपंच रईस देशमुख, ग्रामपंचायत सदस्य सय्यद मेहमूद, दामू अण्णा गव्हाणे, Ritesh Jaiswal, doctor H D Vadode, doctor Vilas Dandge, doctor Dattatray Gonge, doctor Juned Deshmukh, Rabbani Shah, Fayyaz Deshmukh, Vijay Mangulkar, Abdul Wahed Deshmukh आणि नागरिक उपस्थित होते. Anis Beg, M C N News, Ambhai.